जय भीम मित्रांनो, सर्वांना जय भीम. आता आम्ही आलेलो पार्किंगमध्ये, गाडी लावलेली आहे पार्किंगमध्ये आणि आता आमचं चाय पोहे झालेले आहेत आणि आता इथून निघणार आम्ही बसमध्ये, बस करून जाणार आहे पुढं. तुम्हाला दाखवू बघ का किती गर्दी आहे. हे बघा किती बस आलेले आहेत. अजून पण बस रस्त्यांनी चालू आहे, हे बघू शकता आपण. तर अजून तुम्हाला दाखवतोय मी भीमा कोरेगावचा विजयस्तंभ. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की किती आहेत. आता चाय चालू आहे आमचा. चाय झाल्यानंतर आता आम्ही रवाना होणार. मित्रांनो, आपण बघू शकता हे आमचे समता सैनिक दल मीरा भाईंदरचे.
100ला 2, 100ला 2 ताई, 100ला 2, 100ला 2, 100ला 2, या 100ला 2.
बघू शकता मित्रांनो, पण किती गर्दी आहे माझ्या पाठीमागे. आता आम्ही पोहोचतोय 5 मिनिटामध्ये भीमा कोरेगाव विजयस्तंभाला.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आम्ही आलेलो भीमा कोरेगावच्या इथं जवळपासच आलेलो आहे. पण तुम्ही बघू शकता की दोन्ही साईडला किती गर्दी आहे. माझ्या मागे पण बघा किती गर्दी आहे आणि पुढे पण बघा किती गर्दी आहे. भयंकर गर्दी आहे मित्रांनो, भावांनो. दोन्ही साईडच्या पूर्ण गाड्या बंद करतात. जवळपास 5 किलोमीटर अंतरावरून गाड्या बंद करतात. तर आता आम्ही आतमध्ये जात आहे बघा, भीमा कोरेगावचा विजयस्तंभांना मानवंदना देण्यासाठी, 500 शूरवीरांना सलामी देण्यासाठी आलेला हा भीम सैनिक.
मित्रांनो, पाहू शकता आपण विजयस्तंभाला आलेले भीम सैनिक 500 महा वीरांना मानवंदना देण्यासाठी आलेले भीमसैनिक.
तर बघू शकता भावांनो किती लोक आहेत इथं जमलेले.
दिलेल्या सूचनांचे पालन करायचे. या ठिकाणी जास्त वेळ रेंगाळत फोटो काढत उभं
तर भावांनो पाहू शकता तुम्ही, समोर तो विजयस्तंभ दिसतोय, तो विजयस्तंभ उभारलेला आहे.
येणाऱ्या अनुयायांना घडू देऊ नका. जय भीम बोला, पुढे चला.
1 जानेवारी 1818 साली जी लढाई झाली होती त्या लढाईमध्ये 500 शूरवीरांनी 28,000 पेशवे कापले होते. तर तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. बघा, मानवंदना देण्यासाठी आलेला भीमसैनिक, 500 महारांना सलामी देण्यासाठी आलेला भीमसैनिक विजयस्तंभाला. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला कमेंट करा. तर बघू शकता इथं समता सैनिक दलाचा पहारा दिलेला आहे, चारी बाजूने समता सैनिक दल आहे. आणि हा बघू शकता विजयस्तंभ. इथं पूर्ण माहिती लिहिलेली आहे या बोर्डवरती,
मित्रांनो, बघू शकता आपण
सर्व महारांचे नाव लिहिले आहेत, जे रेजिमेंट होते, महार रेजिमेंट बटालियन.
पुढे आता मैदानच आहे.
1 जानेवारी 1818 मध्ये हा शौर्य दिवस आहे. त्या 500 महारांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आलेला हा सैनिक, सलामी देण्यासाठी आलेला सैनिक. काना कोपऱ्यातून येतात तिथं भीम सैनिक. तर भावांनो, तुम्ही बघू शकता की इथं किती गर्दी आहे. 500 महारांना सलामी देण्यासाठी आलेला भीम सैनिक.
मित्रांनो, आपण पाहू शकता की किती भीम सैनिक आलेले आहेत इथं मानवंदना करण्यासाठी.
बघू शकता आपण. चला तर अजून दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, हे आहे वढू बुद्रुकचं गेट. वढू बुद्रुक जिथं संभाजी महाराजांची समाधी आहे आणि गणपत गायकवाड यांची समाधी आहे. तर आपण जात आहोत तिथं पुढं. संभाजी महाराजची समाधी बघू आणि गणपत गायकवाडची समाधी बघू आणि त्यांचं घर. चला तर दाखवतो अजून पुढं तुम्हाला. आपण आता संभाजी महाराजच्या समाधीला
मित्रांनो, आपण आलेलो आता संभाजी महाराजच्या समाधी वढू बुद्रुकला.
अभिवादन करण्यासाठी जात आहे.
इथं काढू ना.
बघू शकता इथं पण भरपूर गर्दी आहे. हे एंट्री गेट आहे संभाजी महाराजच्या समाधीला जाण्यासाठी. चला तर आता आपण आतमध्ये आलेलो आहोत. ते बघू शकता तुम्ही, समोर जे आहे राईट साईडला जे आहे ते संभाजी महाराजची समाधी आहे.
मित्रांनो, बघू शकता आपण आता आलोय संभाजीराजे समाधीच्या इथं.
हे जे आहे हे संभाजी महाराजची समाधी आहे
हे बघा, ही समाधी आहे संभाजीराजे
आणि समोर जे दिसते छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा आहे.
महारवाड्या वढू बुद्रुकला.
चला तर बघूया अजून पुढं.
पुढे बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुतळा.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे बघू शकता तुम्ही शिवाजी महाराजचा पुतळा आहे. असेच नवीन नवीन व्लॉग तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत मित्रांनो. हे बघू शकता, हे संभाजी महाराजची समाधीचे ठिकाण आहे. हे छत्रपती शिवाजी महाराज. तर भावांनो, तुम्ही बघू शकता हे संभाजी महाराजची समाधी इथं ठेवलेली आहे.
छत्रपती संभाजी महाराजांचं हे बघा, धरमवीर छत्रपती संभाजी महाराज यांची समाधीस्थान, राज्याभिषेक.
मित्रांनो, पाहू शकता आपण आलेलो आता संभाजी महाराजच्या समाधीच्या इथे. चला तर अजून पुढे जातो. बघितली तुम्ही संभाजी महाराजांची समाधी, परत दाखवतो तुम्हाला संभाजी महाराजांची समाधी. मित्रांनो, बघू शकता आपण हे आता संभाजी राजाच्या समाधीला आलेलो आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता आपण संभाजी राजे यांची समाधीचे ठिकाण आहे. चला तर अजून दाखवतो तुम्हाला पुढे.
हे गणपत गायकवाडचे फॅमिली बिलॉंग करतात. तर चला त्यांच्यासोबत आपण काहीतरी गोष्टी बोलूया, ते काही माहिती सांगतात त्यांच्याबद्दल, तर आपण ऐकून घेऊया.
ये जगह पे ये उनकी खुद की जगह है, महारवाड़ा, महारवाड़ा में उनका कलश कैलाश गायकवाड़ और एक इनके जो बड़े भाई है वो अभी बाहर है, सुरेश गायकवाड़।
सुरेश गाय
तो सर आप लोग सब यहीं के निवासी हैं?
ये यहीं के निवासी है, मैं अहमदनगर का हूँ और गायकवाड़ फैमिली से मेरे बहुत अच्छे घरेलू रिश्ते।
जी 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 जी। सर आप उस परिवार से मिलान करते हैं, आपका क्या कहना है इस समाधि के ऊपर?
बहुत ही गर्व महसूस होता है कि उस टाइम पे इतना बड़ा जो काम किया है गोपाल महाराज ने, तो अच्छा लगता है कि इतने बड़े घराने से है, ताल्लुक़ रखते हैं और बहुत ही बड़ा इतिहास है, बहुत लोगों को पता नहीं था, तो उसको अभी उजाला मिल गया है। इतने सारे लोग हर साल 1 जनवरी को आते हैं, तो बहुत अच्छा लगता है।
जैसे सर हम देख रहे हैं कि इस क्षेत्र को उपेक्षित किया जा रहा है, आपका क्या कहना है कि सरकार से आप लोगों को क्या मांग हो सकती है, इसको क्या क्या किया जाए?
जैसा बाकी का समाधि है वैसा इधर सुविधा मांगता है, वो समाधि अच्छे तरह से मांगता है।
जी जी
गवर्नमेंट ने ये समाधि को उसमें लेना मांगता है गवर्नमेंट के हाथ में, और बहुत उतना बड़ा समाधि होना मांगता है कि इतना बड़ा काम किया था संभाजी महाराज को। अंतिम छत्रपति संभाजी महाराज के जो शव के टुकड़े होते वो इकट्ठा करके उसको जो सम्मान पूर्वक अग्नि दिया, तो अग्नि देने के बाद इतना बड़ा काम किया गोविंद गोपाल महाराज इन्होंने क्या, तो उनका हम लोग वंशज है, हमको उनका बहुत गर्व है कि बाबा हमारे पूर्वजों ने इतना बड़ा काम किया है, बहुत बड़ा काम किया है, तो हमको बहुत बहुत गर्व है गोविंद गोपाल के हम वंशज रहने से।
जी
और एक बात कहना चाहता हूँ कि ये जो जयेश गायकवाड़ है, ये वीर गोविंद गायकवाड़ के वंश तो है ही, लेकिन ये और भी एक महान पुरुष और महान वीर के वंशज
जी जी
सिद्धनाथ।
है कि जो सिद्धनाथ, जिन्होंने जो मराठों का जो अंतिम विजय खरड़ा की लड़ाई हुई थी 1795 में, तो जो मराठों का अंतिम विजय था निजाम के विरुद्ध, हाँ, तो उन्होंने वो विजय प्राप्त कर दिया।
जी जी जी
हाँ, तो वो अपने मातृकुल से वो सिद्धनाथ महार के वंशज है, पितृकुल से वो गोविंद गोपाल
गोविंद गोपाल के दोनों
दोनों तरफ से वंशज है।
दोनों तरफ से।
घराने का ऐसा ऐतिहासिक घराना है हमारा।
जी जी, बहुत बहुत आपका से मिलकर बहुत।
हाँ, वीर सिद्धनाथ के वंशज इनके माताजी।
जी
हाँ, गोविंद गोपाल के वंशज
और पिताजी गोविंद गोपाल के, दोनों का इतिहास मिला के
जी जी जी,
विजय।
धन्यवाद सर, धन्यवाद।
हाँ,
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही की ही आहे गणपत गायकवाड यांची समाधी. चला तर आपण जाऊया गणपत गायकवाड यांच्या समाधीला भेट देण्यासाठी, त्यांना मानवंदना देण्यासाठी.
कितीला आहे?
कानाकोपऱ्यातून आलेला भीम सैनिक. आणि ही समाधी वढू बुद्रुक भीमा कोरेगावच्या बाजूला 3-4 किलोमीटर अंतरावरच आहे. तर बघू शकता ही आहे समाधी आपल्या गणपत गायकवाडची. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता हे गणपत गायकवाड यांची समाधी आहे.
घे ना वाढ.
तर बघू शकता ही समाधी आहे गणपत गायकवाडची. ते
चला आपल्या चपला बाहेर
संभाजी महाराजांचे तुकडे वेचून त्यांनी अग्नी दिली. आणि आता आपण जाणार आहे त्यांच्या घरी, त्यांचे घर बघणार आहोत. चला तर आता जाऊया पुढं.
तर बघू शकता मित्रांनो, हे जे घर आहे समोरचं, हे गणपत गायकवाड यांचं घर आहे. बघा, त्यांच्या घरावर निळा झेंडा लावलेला आहे.
हे गोविंदराव गोपाळ गायकवाड यांचे घर, त्यांच्या वंशजाचे घर बघू शकता.
आणि इथं यांच्या घरी भेट देण्यासाठी किती लोक आलेले आहेत यांचं घर बघण्यासाठी. आता सध्या घराचं काम चालू आहे. गणपत गायकवाड यांचं घर आहे. इथं यांची मुलं राहतात, म्हणजे यांची पिढी राहते इथं या घरामध्ये.
बांधणं चालू आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन. असा सपोर्ट राहू द्या मित्रांनो, भावांनो. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तर मित्रांनो, मी आलेलो आता तळेगाव दाभाडे इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानी. तुम्ही बघू शकता तळेगाव दाभाडे नगर परिषद, भारतरत्न विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. मी धन्य झालेलो की बाबासाहेबांच्या घरी मी आलो तळेगाव दाभाडे इथं. चला तर मी दाखवतो तुम्हाला घर आणि काय काय वस्तू आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या. चला तर बघूया आतमध्ये. इथं पण गर्दी भरपूरच आहे. तर बघू शकता की असं चित्र काढलेलं आहे बाहेर.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आतमध्ये दीक्षाभूमी काढलेली अशी लाकडाची दीक्षाभूमी आहे, ते बाबासाहेब असताना काढलेले. आणि हा कपाट आहे, बाबासाहेब हे कपाट वापरत होते. त्यांच्या जुन्या जुन्या आठवणी, त्यांचे फोटो फ्रेम जुन्या काळात काढलेले होते ते बघू शकता. माता रमाई यांचे पण छायाचित्र आहे, फोटो आहे. बाबासाहेबांचे जुने जुने फोटो सर्वच आहे. ते बघू शकता. भगवान बुद्धाची मूर्ती, खूप सुंदर घर आहे बाबासाहेबांचे. भीमा कोरेगावला गेले की तळेगाव दाभाडेला नक्की भेट द्या मित्रांनो, कारण ते तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं निवासस्थान आहे. ते बघू शकता तुम्ही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या वस्तू वापरत होते त्या वस्तू इथं आहेत. आणि त्यांचे फोटो, जुने जुने जे फोटो आहेत ते फोटो पण लावलेले आहेत. खूप मोठं घर आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, भगवान बुद्धाच्या दोन मूर्ती आहेत, सॉरी तीन मूर्ती आहेत. एक मोठी आणि त्याच्यापेक्षा लहान आणि एक अगोदर दाखवली तुम्हाला ती मोठी पण मूर्ती दाखवतो मी तुम्हाला. बघू शकता मित्रांनो, ही आहे मोठी मूर्ती, सर्वात मोठी मूर्ती, थायलंडहून आलेली मूर्ती आहे. थायलंडहून आलेली मोठी मूर्ती आहे. मित्रांनो, भीमा कोरेगावला आले तर तुम्ही तळेगाव दाभाडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरी नक्की भेट द्या. आणि इथं कार्यक्रम चालू आहे, बघू शकता तुम्ही. त्या आंधळे लोक आहेत, आंधळे असताना त्यांचा गायनाचा कार्यक्रम चालू आहे. ते सुंदर आवाजात गाणे म्हणत होते.
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
पंचपक्वान्न खाणाऱ्या कधी तोंडात नेहमी शिळ तुकडे चारला त्याला करतोय सलाम. बंधूंनो भगिनींनो, बाबासाहेबांनी या भारताची घटना लिहिली आणि ती आपल्या देशाला अर्पण केली. अनेक जण त्या घटनेवरती काम करण्यासाठी होते, कोणी कार्याध्यक्ष होते, कोणी अध्यक्ष होते. सगळ्यांनी हळूहळू हळूहळू काढता पाय घेतला आणि त्या बाबासाहेबांनी या संविधानाची निर्मिती केली. आणि म्हणून म्हणायचे, मेरे भीमराज ने कभी आराम नहीं किया, अरे मेरे भीमराज ने कभी आराम नहीं किया, कभी किसी को झुक के सलाम नहीं किया. मेरे भीमराज ने आराम नहीं किया, कभी किसी को झुक के सलाम नहीं किया. और भारत के संविधान के लिए ऐसा काम किया जिसका कभी कोई दाम नहीं लिया, जिसका कोई कहीं दाम नहीं लिया. पंचपक्वान्न खाणाऱ्या कधी तोंडात भीमा, शिळ तुकडे चारला त्याला करतोय सलाम. तुला मुभास नव्हती र कुठं मंदिर चावडीला, तुला मुभास नव्हती र कुठं मंदिर चावडीला. आहे आहे बाबासाहेबांचे योगदान लाल दिव्याच्या गाडीला, माझ्या बाबाचे योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
हो तुला भीमान माणूस केला, तुझ्यासाठी तुझं नको विसरू भीमाचे मोल, पण गर्वाने जय भीम बोल. तुला भीमान माणूस केला, तुझ्यासाठी तुझं नको विसरू भीमाचे मोल, पण गर्वाने जय भीम बोल. भीम कार्यात ज्याने कधी वेळ लावडीला भीमकडे ज्ञानराव, कधी वेळ लावडीला. आहे कोणाचे योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचे योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला,
ए राजा राणी चराणी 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 राजा राणी चराणी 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 राजा राणीच्या जोडीला पाचमधील हिमाडीला, राजा राणीच्या जोडीला पाचमधील हिमाडीला. आहे कोणाचे योगदान माझ्या बाबांचे योगदान, आपल्या बापाचे योगदान. लाल दिव्याच्या गाडीला आहे कोणाचे योगदान, लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.